ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय मूलसमोर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी संघटना यांच्या वतीनं करण्यात आलंय. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हैदराबाद गॅझेटचा कलम कसाही शासन निर्णय रद्द करणे, मराठा ही कुणबी नाहीत त्यामुळे यापूर्वीचे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय मान्य करणे, मंत्रिमंडळ उपसमितीचे निर्णय रद्द करणे, जातनिहायक जनगणना झाली पाहिजे, ओबीसी आरक्षणात घुसखोरी करू न देणं इत्यादी मागणीसाठी तहसील कार्यालय मूलसमोर आंदोलन करून मान्य तहसीलदार मूल यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक विजय लोणबले यांनी केले. मराठा समाजाला आरक्षण आणि इतर माध्यमातून राज्य सरकार नेहमी सवलती देत आहेत. खरं म्हणजे मराठा जात ही कुणबी नाहीच असं उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे दाखले आहेत. मराठा समाज हा मागास नाही म्हणून राज्य सरकारनं मराठा जातीनं दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं पाच मे दोन हजार एकोणीसला रद्द केले. त्या ऐतिहासिक निकालात सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं मराठा कुणबी नाहीत तसं त्यामुळे त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकत नाही. तसेच हा समाज प्रगत असून महाराष्ट्रातील दहा लाख नोकऱ्यांमध्ये फक्त मराठा समाजाच्या लोकांना दोन लाख नोकऱ्या मिळालेल्या आहेत, तर एकोणीस टक्के आरक्षण असूनही ओबीसींना जेमतेम आठ टक्के म्हणजेच बावन्न हजारच नोकऱ्या मिळालेल्या आहेत असे परखड निरीक्षण निकालात दिलेले. असं असताना वेळोवेळी मराठा समाजाकडून मराठा जातीला कुणबी समजून ओबीसी आरक्षण द्या अशी मागणी केली जाते. ओबीसी आरक्षणावर ज्यावेळी संकट येते त्यावेळी हे आरक्षण अबाधित राहावे म्हणून ओबीसीचे राष्ट्रीय नेते माननीय छगन भुजबळ साहेब नेहमी संघर्ष करत आले. मराठा समाजाला पुन्हा महायुती सरकारनं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण हे नोकरी आणि शिक्षणात दिलेलं असून त्याची राज्यात अंमलबजावणी सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या पण ते ओबीसी इथून देऊ नये हा आमचा ओबीसीचा आग्रह आहे. असे असताना काही सत्तांध मराठ्यांनी राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण मिळावे म्हणून मराठा कुणबी एकच आहेत, मराठ्यांना कुणबी घोषित करून सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्यावे अशी झुंडशाहीतून आंदोलने केली आहे. याचाच परिपाक म्हणून मुंबईला नुकतेच चार दिवसाचे बेकायदेशीर मराठ्यांचे आंदोलन झाले. मुख्यमंत्री यांनी मुंबईकरांना वेठीस धरून कायदा आणि नियमांचे पायमल्ली करून ओबीसी आरक्षणात समावेश करण्यासाठी राज्य सरकारवर दबाव आणला. त्यामुळे राज्य शासनानं या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती मराठा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बेकायदा मराठा आंदोलन गुंडाळले जात असताना या मराठा उपसमितीनं सर्व न्यायालयाचे निर्णय कायदे बाजूला सारून हैदराबाद गॅझेटच्या नावावर राज्य शासन आणि समस्त ओबीसींची फसवणूक करून मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी कुस्करी करण्यासाठी दोन सप्टेंबरचा कलम कसाही काळा जी आर काढला.
हा बेकायदेशीर ओबीसी आरक्षणावर घाला घालणारा काळा जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. देशात विविध जाती असून आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहाला शासनाची मान्यता आहे, परंतु देशात पितृसत्ताक पद्धतीला मान्यता असल्यामुळे आरक्षणासाठी जेव्हा जात निर्धारित केली जाते त्यावेळी फक्त वडिलांच्या आणि त्यांच्या रक्तातील नात्यांचाच पुरावा ग्राह्य धरला जातो. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार राज्यात जात पडताळणी शासकीय समित्या स्थापन झालेल्या असून त्याचप्रमाणे आरक्षणातील जातीचं प्रमाणपत्र दिलं जातं. परंतु मराठा उपसमितीच्या या कलम कसाही शासन निर्णय याप्रमाणे हे सर्वोच्च न्यायालयाचे कायदे निकाल बाजूला सारून गावातील कुठल्याही ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही अशा नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र दिले तर मराठा व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे राज्य स्थापन झालेल्या शासकीय जात पडताळणी समितीच्या अधिकारावर अतिक्रमण करून आता गावागावात अशा जाती पडताळणीच्या समित्या स्थापन करून या गावठी समितीच्या शिफारसीवर कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्यामुळे वेगळ्या प्रगत जातीमध्ये लग्न झालेल्या मुलींकडे नातेवाईक हे सुद्धा नातेवाईक म्हणून ते प्रगत असले तरी त्यांनाही कुणबी ओबीसी प्रमाणपत्र सर्रास मिळू लागतील. पुढे सामाजिक न्याय विभागानं काढलेल्या शासन निर्णयाचा आधार घेतला तर एस सी एस टी समाजाच्या आरक्षणात प्रगत जाती ही घुसखोरी करण्यास मोकळा राहतील. देशाच्या या इतिहासात असा बेकायदेशीर झुंडशाहीला बळी पडून कायदा आणि संविधान यांची अवहेलना करून कधी शासन निर्णय मिळालेला नाही, म्हणून हा शासन निर्णय रद्द करावा अशी विनंती निवेदनातून केली आहे. यावेळी समता परिषदेचे पदाधिकारी, ओबीसी संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news seven Marathi, Mul, Chandrapur.
आज मूल नगरामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तसेच समस्त ओबीसी संघटना, समाज बांधव आणि या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा विचार न करता ओबीसीसाठी एकवटलेला हा सर्व हा जनसागर खऱ्या अर्थाने जो दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला जो आत्मा आत्मघातकी जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे, ते खऱ्या अर्थाने ओबीसीचं खच्चीकरण करण्याचा हा मोठा डाव या शासनाने रचलेला आहे. हैदराबाद गॅझेट या उपसमितीने लागू केला आणि हैदराबाद गॅझेटचा अर्थ असा होतो की एकोणीसशे दोनमध्ये एकमध्ये जे ब्रिटिशकालीन निजाम निजामकालीन ज्या काही नोंदी होत्या त्या नोंदीमध्ये ज्या ओबीसी म्हणजे मराठा समाज हा मराठा समाजाला मराठा कुणबी अशा प्रकारच्या ज्या ज्या काही नोंदी आढळतात त्या त्यांना ओबीसीमध्ये घ्या अशा प्रकारचा त्या गॅझेटचा अर्थ होतो. आणि परंतु वास्तविकता ही आहे की कुणबी म्हणजे हा शेती करणारा समाज, हा कुणबी समाज प्रत्येक जातीला लावल्या जायचा. म्हणजे जो जो शेती करेल तो तो कुणबी, एखादा ब्राह्मण असेल, ब्राह्मण शेती करणार असेल तर कुणबी, अशा पद्धतीच्या त्या काळच्या ब्रिटिशकालीन नोंदी होत्या. आणि त्याचाच आधार घेऊन या मराठा समाजाने जरांगेच्या माध्यमातून फार मोठं आंदोलन उभारून या शासनाला हतबल करून अगदी गणेश चतुर्थीच्या या पर्वावर मुंबईला अगदी घाण करून ठेवली आणि शेवटी शासनही हतबल झालं म्हणावं की नाही, कारण ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कार्य करणारा हा सरकार नाही असंच आम्हाला म्हणावं लागेल. म्हणून या सरकारचा आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि संपूर्ण समस्त जे ओबीसी संघटना आहेत आणि सर्वपक्षीय हा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे, त्या सर्वांचं म्हणजे या शासनाचं मी या ठिकाणी निषेध करतो. त्याच पद्धतीने हे जो हैदराबाद गॅझेट आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा, म्हणजे आम्हाला वारंवार सर्वोच्च न्यायालयात जाण्याची गरज भासणार नाही. दुसरी गोष्ट की अनेकदा सर्वोच्च न्यायालयाने अनेक निकाल दिलेले आहेत की मराठा हा कुणबी होऊ शकत नाही आणि कुणबी हा ओबीसी प्रवर्गामध्ये मोडतो आणि अशा या ओबीसी मध्ये त्यांचं म्हणजे त्यांचं येऊ देणं म्हणजे एवढ्या मोठ्या चौपन्न टक्के महाराष्ट्रातील या ओबीसी समाजावर घाला घातल्यासारखा आहे. या देशामध्ये अठरा पगड जाती मिळून केवळ तेली, माळी, कुणबी, ते कोळी, तांबोळी, वंजारी हे सगळ्या अशा तीनशे चौऱ्याहत्तर जातीचं मिळून हा ओबीसी एक.